विदर्भातील प्रसिद्ध संतनगरी शेगावला अखेर वंदे भारत एक्सप्रेसचा थांबा मंजूर झाला आहे. नागपूर पुणे वंदे भारत गाडी आता शेगाव स्थानकावर थांबणार असून केंद्रीय राज्यमंत्री Prataprao Jadhav यांच्या प्रयत्नांना यश मिळालं आहे. विदर्भाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक वैभवाने नटलेल्या संत श्री गजानन महाराजांच्या शेगाव नगरीसाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. नागपूर पुणे दरम्यान धावणाऱ्या सव्वीस एकशे एक, सव्वीस एकशे दोन वंदे भारत एक्सप्रेस गाडीला शेगाव येथे थांबा देण्यास अखेर मान्यता मिळाली आहे. रेल्वे बोर्डाने या संदर्भातील अधिकृत आदेश जाहीर केला असून भाविक आणि प्रवाशांसाठी ही मोठी सोय ठरणार आहे. या निर्णयामागे केंद्रीय राज्यमंत्री Prataprao Jadhav यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांनी संत गजानन महाराजांच्या अनुयायांची सोय लक्षात घेऊन तसेच शेगावच्या वाढत्या प्रवासी संख्येचा विचार करून केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना लेखी मागणी केली होती. त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर रेल्वे प्रशासनाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शेगाव हे फक्त धार्मिक केंद्रच नव्हे तर पर्यटन, व्यापारी आणि शैक्षणिकदृष्ट्याही महत्त्वाचे ठिकाण आहे. दरवर्षी लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. वंदे भारतचा थांबा मिळाल्याने प्रवासाचा कालावधी कमी होईल, सोयीसुविधा वाढतील आणि शहराचा विकासही अधिक वेगाने होईल. भाविक आणि स्थानिक नागरिकांनी या निर्णयाचे स्वागत केले असून शेगाव रेल्वे स्थानकावर उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. वंदे भारतचा हा थांबा विदर्भासाठी अभिमानाचा क्षण ठरला आहे.